Hello everyone, welcome back to my channel. तर उन्हाळा संपलेला आहे आणि आता पावसाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे अर्थातच आपल्याला आपलं स्किन केअर रुटीन देखील बदलणे तेवढेच गरजेचे आहे आणि म्हणूनच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे mansoon skin care routine. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पावसाळ्यात आर्द्रतेमुळे त्वचा चिकट होते, तेलकट होते आणि तेलकट त्वचा झाली की त्यावर पिंपल्स येतात. आपली स्किन हे निस्तेज दिसायला लागते. तर यासाठी आपण चेहरा स्वच्छ पाण्याने धुवावा. त्या चेहरा स्वच्छ पाण्याने किंवा फेसवॉशने क्लीन केल्यानंतर त्यावर आपली त्वचा हायड्रेट राहण्यासाठी एखादं मॉइश्चरायझर अप्लाय केलं तरी चालेल. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की आता पावसाळा आहे, आपण कुठं बाहेर निघत नाही, तर आपण सनस्क्रीन हे अवॉइड केले तरी चालेल. पण असे करू नका. तुम्ही बाहेर जात असो किंवा नसो, चेहऱ्यावर सनस्क्रीन अप्लाय केलेले केव्हाही चांगले. पावसाळ्यातील वातावरण थोडं विचित्र असते. कधी पाऊस असते, कधी नसते, कधी नुसतं आभाळ असते. त्यामुळे वातावरण खूप गरम होते. अशावेळी आपली त्वचा ही अतिशय चिकट होते आणि तसेही पावसाळा असल्याकारणाने आपल्याकडील सगळे कार्यक्रम, लग्न समारंभ हे आटोपलेले असतात. त्यामुळे जास्त मेकअप करायची गरज नाही. मेकअपमुळे सुद्धा भरपूर घाम येते, त्वचा तेलकट होते आणि त्यामुळे ते मेकअप आपल्या चेहऱ्यावर व्यवस्थित सेट होत नाही आणि मग मेकअप काढल्यानंतर आपल्याला पुरळ यायला सुरुवात होते. मेकअपच्या काही एलर्जिक रिॲक्शन दिसून येतात. म्हणून मग चेहरा स्वच्छ पाण्याने धुणे, आपल्या स्किनला एक्सफोलिएट करणे, त्वचेला हायड्रेट ठेवणे, सनस्क्रीन अप्लाय करणे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण रोजच्या रुटीनमधून थोडासा वेळ काढून जर आपल्या त्वचेला दिल्या तर आपली त्वचा ही पावसाळ्यातसुद्धा अतिशय फ्रेश आणि छान राहू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.